नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यासाठी कापूस व सोयाबीन यासाठी अनुदान सुरू केलेलं आहे आणि त्याच अनुदानाची यादी म्हणजेच कोणाकोणाला अनुदान मिळालेलं आहे त्याची यादी तयार झालेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला याचा फायदा व्हावा अशी सरकारची इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही घरी बसूनच तुमची eKYC करून घेऊ शकता आणि तुमचे पैसे जे आहे अनुदानाचे ते तुम्हाला डायरेक्ट तुमच्या आधार कार्डशी लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये जमा होतील. यासाठीच eKYC चालू केली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही बघू शकता या ठिकाणी माहिती दिली आहे की कोणत्याही मध्यस्थांच्या हस्तक्षेपाशिवाय म्हणजे कोणताही मध्यस्थी ठेवण्याची गरज पडत नाही आहे. शासनाच्या आर्थिक सहाय्य योजनाचा लाभ पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यांमध्ये पोहोचावा याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने eKYC सुरू केली आहे. आपली eKYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतरच शेतकरी एक वेळ वितरणासाठी पात्र ठरतात. त्यामुळे आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली KYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला अनुदान पाहिजे असेल तर eKYC करणे खूप गरजेचे आहे. पहिल्या वेळी लॉग इन करतानाच eKYC प्रक्रिया पूर्ण केली जाईल. स्वतःची eKYC करण्यासाठी आपण KYC कशा पद्धतीने करू शकतो, eKYC online KYC, ते आपण आज या व्हिडिओमध्ये मी दाखवतो तुम्हाला स्टेप बाय स्टेप. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो तुम्हाला ह्या वेबसाईटवरती जायचं आहे, scascagridbt.mahait.org/ या वेबसाईटवर गेल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. हा इंटरफेस येणार आहे. या इंटरफेसच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी बघू शकता, अशा ठिकाणी असा इंटरफेस आल्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन दिसत आहेत, लॉग इन आणि डिसबर्समेंट. आता आपल्याला सिलेक्ट करायचं आहे डिसबर्समेंट. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता डिसबर्समेंट म्हणजे वितरण स्थिती, या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिसरं ऑप्शन येईल, आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एका रकान्यात जे आहे तुम्हाला कॅपचा जो असतो एक नंबर देईल किंवा नाव असेल, डिजिट असतील किंवा अल्फाबेट असतील, ते तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी दिले जातात आणि ते तुम्ही टाकायचे. रकान्यात दिलेल्या सांकेतिक अंक अक्षरांची नोंद करा. ठीक आहे, वापरकर्त्याला पुढील पृष्ठ दिसू लागेल, म्हणजे त्या पृष्ठावरून की KYC पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी दोन पर्याय दिसतील.
OTP आधारित आणि OTP आधारित KYC आणि दुसरं एक ऑप्शन दिसेल, ते नंतर सांगतो मी तुम्हाला. तर OTP आधारित म्हणजे ज्या आधार नंबरला, ज्या आधारला तुम्ही जो आधार नंबर या ठिकाणी देणार आहात त्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा असेल, हा कॅप्चा बरोबर इथं भरून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली ऑथेंटिकेशन टाईप OTP आणि बायोमेट्रिक आहे. OTP म्हणजे काय, मोबाईलवरती OTP येईल आणि बायोमेट्रिक म्हणजे अंगुठा, जो अंगुठा देऊन म्हणजे जे थंब प्रिंट वगैरे देऊन जे आहे आपल्याला व्हेरिफिकेशन करायचं असतं. यानंतर मित्रांनो OTPवरती क्लिक करायचं आहे आणि गेट आधार यावरती आपल्याला गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर OTP प्राप्त होईल. म्हणजे तुमचा जो आधारशी जोडलेला जो मोबाईल नंबर आहे त्या नंबरवर तुम्हाला जे आहे if user exist database and Aadhaar number is updated then your OTP will be sent to your registered mobile number. म्हणजे तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी OTPची नोंद करा. म्हणजे इथं आधार कार्ड दिसणार आहे तुम्हाला, त्यानंतर हा OTP आलेला OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा टाकल्यानंतर तुम्हाला गेट डेटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी गेट डेटावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता स्टेप जी आहे चौथी, गेट डेटावरती या बटनावर क्लिक करा. तुम्ही नोंद केलेला OTP mobile number प्राप्त OTP सोबत जुळल्यास eKYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण होईल. मित्रांनो फक्त OTPवरून तुम्ही eKYC करू शकता, खूप सोपं आहे. आणि यानंतर मित्रांनो दुसरं ऑप्शन होतं बायोमेट्रिक आधारित eKYC. आता ते करण्यासाठी तुम्हाला बायोमेट्रिक या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बायोमेट्रिकवरती क्लिक करायचं आहे आणि बायोमेट्रिकवरती क्लिक केल्यानंतर वापरकर्त्याने यंत्रणेमध्ये स्थापित केलेल्या उपलब्ध उपकरणांमधून योग्य पर्यायाची निवड करावी. ठीक आहे. यानंतर मित्रांनो जर तुम्ही CSC सेंटरमध्ये जाऊन जर ही KYC करत असाल तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला फिंगरप्रिंट ठेवण्यासाठी आपल्याला बायोमेट्रिक करण्यासाठी असे डिव्हायसेस असतात. आता जो CSC centre चालवणारा आहे VLE, तो तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने तुम्ही कोणत्या याच्यावर कोणतं बोर्ड ठेवायचं वगैरे असे त्याच्याकडे ऑप्शन असतील. ही डिव्हाइस असेल, हे डिव्हाइस असेल, ते त्याची जबाबदारी असेल कोणतं डिव्हाइस सिलेक्ट करायचं आहे. हे CSC करायचं आहे. जर CSC भरत असेल CSCवाला तर त्याने व्यवस्थितरित्या डिव्हाइस चेक करून भरायचं आहे. यानंतर मित्रांनो योग्य उपकरणाची निवड केल्यास ड्रायव्हर <clears throat> काम करू लागेल. त्यानंतर बायोमॅट्रिक उपकरणाचा दिवा प्रकाशित होईल.
त्यानंतर वापरकर्त्याने या प्रकाशित भागावर आपले बोट ठेवून दाबावे. बायोमेट्रिकची नोंद घेतली जाईल आणि ती यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचा मेसेज पटलावर दिसू लागेल. व्हॅलिड UID वर क्लिक करा. eKYC यशस्वीरित्या पूर्ण होईल. ठीक आहे मित्रांनो, तर बायोमेट्रिकपेक्षाही सगळ्यात सोपं आहे OTPवाला. तर OTP जसा तुम्हाला येऊन जाईल, तर OTPमध्ये तुम्हाला फक्त OTP टाकायचा आहे, कशाचाही प्रॉब्लेम नाही. बोट ठेवा, बोटाचे ठसे येत आहेत की नाही आहेत त्याचंही टेन्शन तुम्हाला राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला एक इंटरफेस येईल, सगळा डेटा तुमच्या या ठिकाणी eKYCचा दाखवणार आहे आणि पूर्ण तुमचं किती क्षेत्र आहे, काय आहे ते सगळं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुमची eKYC झालेली आहे आणि लाभार्थ्याच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे हे यावरून सिद्ध होईल. तर अशा पद्धतीने ह्या पूर्ण स्टेप्स तुम्ही फॉलो करून जे आहे आपली eKYC करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करण्यासाठी एकही रुपया लागत नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि असे नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही आणत राहू. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.